नमस्कार, स्वागत आहे तुमचे अजून एका छानशा रेसिपीमध्ये. तर आज आपण बघूया महाराष्ट्रीयन गावरान झुणका. त्यासाठी मी इथे पाच सहा लसणीच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत, दोन कांदे घेतले आहेत बारीक चिरून, थोडा कढीपत्ता घेतला आहे आणि खूप सारी कोथिंबीर पण घेतली आहे. आणि मसाल्यांमध्ये इथं मी काश्मीरी लाल मिरची पावडर, कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आणि थोडी हळदसुद्धा घेतली आहे. आणि इथे मी अर्धी वाटी बेसन घेतलं आहे. आता आपण गॅसवर कढई ठेवूया. लोखंडाच्या कढईमध्ये तेल घालायचं आहे. तेल थोडं जास्तच लागतं या रेसिपीला. आणि तेल छान गरम झाल्यावरती त्यामध्ये बारीक ठेचून घेतलेल्या लसणीच्या पाकळ्या घालायच्या आहेत. लसणीच्या पाकळ्या लाल झाल्यावर त्यामध्ये त्यामध्ये थोडा कढीपत्ताही घालायचा आहे. नंतर त्यामध्ये बारीक चिरलेले कांदेसुद्धा घालायचे आहेत आणि छान ढवळून घ्यायचं आहे. आता पावसाळ्यामध्ये भाजीपाला खूपच कमी असतो, त्यामुळे झुणका हा एक छानच पर्याय आहे. बेसनचे पीठ तर सर्वांकडेच असते. असा हा झुणका आणि भाकरी आणि जोडीला कच्चा कांदा असा एकदम छान बेत होऊन जातो. आता आपण त्यामध्ये एक चमचा मीठ मीठ टाकूया, म्हणजे कांदा लवकर मऊ होईल आणि थोडं परतून घेऊया. कांदा छान गुलाबी झालेला आहे इथे. आता त्यामध्ये सर्व मसाले घालून घेऊया. इथे मी अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि एक चमचा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला घातला आहे आणि थोडीशी हळद घातली आहे. मसाले तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. आता त्यामध्ये अर्धा वाटी पाणी घालायचं आहे. अर्धा वाटी पीठ आहे म्हणून मी अर्धा वाटीच पाणी घातलं आहे, कारण झुणका आपल्याला सुका करायचा आहे. आता पाण्याला उकळी आल्यावर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आता फोडणीमध्ये थोडी घालायची आणि मग थोडी घालायची. आता इथे मी संपूर्ण पीठ घालणार आहे. जेवढं अर्धा वाटी घेतलं होतं तेवढं सगळं मला लागणार आहे पीठ. आणि छान एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून एक मोठी वाफ आणायची आहे. असे मी दोनदा झाकण लावून वाफ आणून दिली होती. आता इथे आपला झुणका तयार झाला आहे. आता त्यावरती आपण जी राहिलेली कोथिंबीर आहे ती घालायची आहे. कोथिंबीर जरा जास्त असेल झुणका फारच चविष्ट लागतो. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर हिट करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर मिळेल. माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. आता आपला झुणका इथे तयार आहे. झुणका, भाकरी आणि कांदा छान ताट तयार आहे. रेसिपी बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आता भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.